विद्यार्थ्यांसमवेत वाढदिवस साजरा करून अधिकाऱ्यांनी दिली अकरा हजारांची शैक्षणिक साहित्याची भेट. विस्तार अधिकारी श्रीमती मंदा आरोटे तथा सोनवणे मॅडम यांचा स्तुत्य उपक्रम. अकोले पंचायत समितीच्या विस्तार अधिकारी श्रीमती मंदा आरोटे तथा सौ मंदा रामदास सोनवणे यांनी आपला वाढदिवस अकोले तालुक्यातील घोरपडवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांबरोबर साध्या पद्धतीने आपल्या कुटुंबियांसोबत साजरा करून शाळेला तब्बल अकरा हजार रुपयांची शैक्षणिक साहित्याची भेट दिली. माझा वाढदिवस हा केक न कापता पानाफुलांची शाळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील उपक्रमशील घोरपडवाडी शाळेत साजरा करणार असल्याची भावना विस्तार अधिकारी श्रीमती मंदा आरोटे यांनी येथील शिक्षकांशी बोलताना व्यक्त केली होती. त्यानुसार आपल्या कुटुंबियांच्या उपस्थितीत आरोटे यांनी आपला वाढदिवस आज दहा जानेवारी दोन हजार चोवीस बुधवार रोजी विद्यार्थ्यांसोबत शैक्षणिक साहित्य भेट देऊन व गोड खाऊचे वाटप करून साजरा केला. त्यानुसार त्यांनी घोरपडवाडी शाळेसाठी दोन व्हाईट बोर्ड, खुर्च्या, टेबल व स्वच्छतेविषयी साहित्य असे तब्बल अकरा हजार रुपयांचे साहित्य भेट म्हणून दिले. यावेळी त्यांचे पती श्री रामदास सोनवणे सर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मी शिक्षक होतो आणि शिकवण्याबरोबरच मुलांशी संपर्क करणं, मुलांची शैक्षणिक गुणवत्ता पाहणं यासारख्या बाबींशी नेहमीच मी संबंधित आहे. आणि या सगळ्या माझ्या शैक्षणिक का काळामध्ये खूप चांगली सुंदर असलेली शाळा आणि तितकीच तयार असलेली मुलं पहिल्यांदा मला पाहायला मिळाली. म्हणून तुमचे जे शिक्षक आहेत, मी त्यांचा शिक्षक आहे, खरबस सर आणि भुजबळ सर यांच्यासाठी खरं म्हटलं तर पहिल्यांदा जोरदार टाळ्या वाजवा आपण सगळ्यांनी. आपण केलेल्या कामाचं चांगलं फळ पाहिलं तर निश्चितपणे प्रत्येकाला जीवनात आनंद होत असतो. माझे विद्यार्थी एवढ्या तन्मयतेने केवळ शिक्षक म्हणून नाही तर या घोरपडवाडीचा सामाजिक घटक म्हणून काम करतात. पानाफुलांची मुलांची शाळा एवढी चांगली त्या ठिकाणी तयार करतात, चांगली फुलवतात, हे पाहून शिक्षकाला जो एक अभिमान असतो आपल्या विद्यार्थ्यांच्या कर्तृत्वाचा, तो अभिमान खरबस सरांनी, भुजबळ सरांनी मला या ठिकाणी प्राप्त करून दिला. निश्चितपणे चांगलं काही घडवल्याचा माझ्या हातून माझ्या हातून मी चांगलं काही घडवलं असेल तर त्याचं एक उदाहरण चांगल्या पद्धतीने मला माझ्यासमोर पाहायला मिळालं. शाळेचा परिसर पाहताना काय नाही या शाळेत असं कुठे पाहायलाच जागा नाही. बोलक्या भिंती आहेत, सगळ्या प्रकारचे ही मुलं वाद्य वाजवतात असं सरांनी सांगितलं, ती वाद्य तिथे ठेवलेली आहेत. मुलांनी कार्यानुभवात तयार केलेल्या वस्तू ठेवलेल्या आहेत, वाचनालय आहे. एवढं चांगलं या ठिकाणी या सगळ्या मुलांसाठी उपलब्ध होणार आहे. आणि खूप मोठ्या शाळेमध्ये हजार दोन हजार विद्यार्थी असलेल्या शाळेमध्ये मी काम केलं. आम्ही नेहमी पालकांना बोलवायचो. तुमच्या इतके पालक हजार विद्यार्थ्यांमध्ये कधी इथं आलेले मी पाहिले नाही, माझ्या शाळेत आलेले. एवढे पालक या ठिकाणी जागृत आहेत. खरं म्हटलं तर या सगळ्या शाळा व्यवस्थापनचे असतील, माता पालक संघाचे असतील, विद्यार्थ्यांचे, या सगळ्या पालकांसाठी खरं म्हटलं तर तुमच्या आईवडिलांसाठी म्हणूया आपण आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. खरं त्यांच्याच हातात आहे.
तर घोरपडवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आयोजित या वाढदिवसाच्या सत्काराला उत्तर देताना श्रीमती मंदाताई आरोटे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
छत्तीस वर्ष सर्व्हिस झाली, त्या सर्व सर्व्हिसपैकी वीस वर्ष सर्व्हिस मी वाडी वस्तीवर केलेली आहे. त्यामुळे मला वाडे वाडी हा शब्द, या वाडी या शब्दाबद्दल आणि दोन शिक्षकी शाळा मला खूप आवडते आणि वाडी या शब्दाबद्दल मला खूप आदर आहे, खूप अभिमान आहे आणि मला खूप आवडतं. मला ह्या म्हणजे आता मी तो समाजाचं नाव घेत नाही, पण एस टी समाज, ठाकर समाज किंवा आदिवासी वस्ती ह्या पालकांच्या व्यथा आणि कथा सर्व मला माहीत आहे. त्यांच्या भगिनींचे सगळ्या म्हणजे त्यांची कष्ट करण्याची तयारी वगैरे ही सगळी मला माहीत आहे. त्यामुळं मला मी म्हणजे माझ्या मी त्या शाळेवर होते, त्या शाळेवर मी नेहमी तिथं वाढदिवस साजरा करायचा, पण मला केक कापणं हे आवडत नाही. मला भारतीय संस्कृती जपायला खूप आवडते. मी ज्या वसतिगृहाच्या शेजारी राहते ते वसतिगृह पूर्ण आदिवासी मुलांचं आहे आणि आम्ही तिथं नेहमी वाढदिवस साजरा करतो, परंतु केक न कापता वाढदिवस साजरा करतो. तिथं इतके मोठे मोठे लोक येतात, अगदी कोट्यधीश लोक येतात, पण इतकं म्हणजे मुलांसाठी इतकं दायित्व असतं, आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतं समाजाचं, या भावनेतून ते करत असतात. ते पाहून पाहून मला सुद्धा असं वाटलं की आपण समाजाचं काहीतरी देणं आहे. मी दर वाढदिवसाला काही ना काही कुठल्या कुठल्या शाळेला देतच असते. आणि मी या सरांचं हे कर्तृत्व पाहिलं, सरांचं हे सगळं शाळेचं नेहमी फोटो पाहायचे, मी काही इथपर्यंत आलेले नव्हते, फोटो पाहिले, सरांचं ते काम पाहिलं, सगळ्या गोष्टी पाहिल्या आणि मी असा विचार केला, आपण तर दरवर्षी त्याच त्याच शाळा देतो, ही शाळा का निवडू नये, एवढी सुंदर शाळा आहे. आणि मग मी सरांना मी स्वतःहून म्हटलं की सर मला तुमच्या शाळेला मला काहीतरी द्यायचं आहे. सरांच्या त्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला पण खूप आनंद वाटला. आणि इतके चांगले ॲक्टिव्ह शिक्षक असतील, एवढी चांगली शाळा व्यवस्थापन समिती असेल, इतकी ॲक्टिव्ह शाळा व्यवस्थापन समिती असेल तर त्या शाळेला काहीच उणं राहत नाही, त्या शाळेचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. मी पुन्हा एकदा या शाळा शाळेतील शिक्षक लोकांना आणि ह्या शाळा व्यवस्थापन समितीला धन्यवाद देते आणि माझं संपवते.
या कार्यक्रमात श्रीमती आरोटे यांचे चिरंजीव अनिकेत सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य विजय मेंगाळ, माजी सरपंच इंदुताई मेंगाळ, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिनकर गावंडे, उपाध्यक्षा शकुंतला गावंडे, त्याचबरोबर योगेश मेंगाळ, माया गावंडे, अनिता मेंगाळ, वैजयंता गावंडे, मीनाक्षी मेंगाळ, वनिता मेंगाळ आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक खंडू भुजबळ यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपाध्यापक रमेश खरबस यांनी केले.